प्रत्येक गावागावामध्ये या जिल्ह्यामध्ये निधी वाटप केलेला आहे.
मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज पाटील यांनी मतदानाच्या पूर्वसंध्येला पत्रकार परिषद घेतली आणि देवानंद रोचकरी हे महाविकास आघाडीचा गैरवापर करत आहेत अशी टीका केली आहे.
मग जलसंधारणाचा निधी असेल, दलित वस्तीमधला निधी असेल, जनसुविधेचा निधी असेल, आरोग्य योजना असतील. जर तुम्ही पाहिलं, हा माझा मतदारसंघ जिल्हा सिंदफळ मतदारसंघ आहे. ह्या ह्याच्या वेळेला मी दोन दहा वर्ष म्हणजे दोन टर्म निवडून आलेलो आहे आणि जिल्हा परिषदचा मी संपूर्ण जिल्ह्याचा कारभार हाकलेला आहे. त्यामुळं मला वाटत नाही की ते विरोध विरोधक काय बोलतील त्याला मला मी महत्त्व देत नाही. परंतु या ठिकाणी आम्ही आणि आमची सर्व काँग्रेसची टीम आणि सर्व महाविकास आघाडीची टीम या ठिकाणी विकासाच्या दृष्टीने काम करते.
तुळजाभवानी मंदिरामध्ये ऐन निवडणुकीच्या कालावधीमध्येच टॅक्स वाढी संदर्भात मंदिर प्रशासनानं बैठक बोलवली. एक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्याची तक्रार करून तक्रार पण दिलेली आहे. वास्तविक पाहता निवडणुकीची ही सगळी प्रक्रिया चालू असताना प्रशासनाने ही बैठक बोलवली, त्याच्याबद्दल आपण काही पाठपुरावा केला किंवा कंप्लीट केली किंवा करणार?
नाही नाही आजच मला ते समजलं, ही पूर्णतः चुकीची हे असून बेकायदेशीर आणि अनधिकृत बैठक आहे. त्याच्यावर नक्कीच आम्ही या ठिकाणी निवडणूक विभागाला आणि कलेक्टरांना सुद्धा जाब विचारणार आहोत.
मराठा मराठा आरक्षणावर आपली भूमिका काय आहे?
मराठा आरक्षण असेल, आपण पाहिलं की राणे समिती ज्यावेळेस माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाणांच्या वेळेस होती त्यावेळेस तेरा टक्के आरक्षण काँग्रेसनंच त्यावेळी दिलेलं आहे. आणि नक्कीच मराठा आरक्षणाच्या असेल, धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर असेल आणि लिंगायत समाजाच्या अल्पसंख्याकाचा दर्जा त्यांना देण्यासाठी असेल, आम्ही नक्कीच या ठिकाणी आमचा पूर्णपणे या ठिकाणी पाठिंबा आहे.
आपण रोचकरीवरती राणा पाटलांना मॅनेजर म्हणून आपण आरोप करताय, मात्र आपल्यावर वंचितच्या उमेदवारांनी वारंवार आरोप केले की आपण अ, विद्यमान आमदारांना मॅनेजर आहेत म्हणून आपल्यावर आरोप केलेला आहे.
मॅनेज आमदार म्हणतात,
अहो, मला काय
मॅनेजर.
मॅनेजर उमेदवार.
म्हणायचं, महाविकास आघाडीचा एक अधिकृत उमेदवार मॅनेज कसा होऊ शकतो? त्यांना त्या बोलण्यातच काही तथ्य नाही. मला वाटतंय की त्यांची काहीतरी गैरसमज या ठिकाणी झाला.
तुळजाभवानी मंदिराची नोकर भरती आहे, ती पारदर्शक झाली आहे.
ते आपल्या सर्व पत्रकारांना माहिती आहे की कशा पद्धतीने झालेली आहे. त्यामुळं आज आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाज उठवणार आहे.
बसवसृष्टी आणि वसंतराव नाईकच्या स्मारकाच्या संदर्भामध्ये पाठपुरावा करून काम केलं असा दावा आहे.
पूर्णतः खोटा आहे. या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, बसवसृष्टी त्यांनी प्रकल्प हाती घेतलेला असताना त्याच ठिकाणी सेवालाल महाराजांचा पुतळा बसवतो म्हणून पण त्या त्या ठिकाणी सांगितलं, बसवेश्वर महाराजांचा पुतळा बसवतो म्हणून सांगितलं, त्याच ठिकाणी स्वर्गीय वसंतराव नाईकांचा पुतळा बसवतो म्हटले आणि त्याच ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा पण पुतळा. परंतु ती जागा वन विभागाची आहे, अजून हस्तांतर झालेली नाही, ना टेंडर आहे, ना कुठलं कामाची प्रक्रिया झालेली आहे. फक्त दिशाभूल सर्व जाती धर्माला किंवा या समाजाला ज्या ज्या काही आता आपण सांगितले महापुरुषांचे पुतळे, त्या समाजाला दिशाभूल करण्याचं काम राणा जगजितसिंह पाटील करतात.
उमेदवार आहेत देवानंद रोचकरी यांनी या ठिकाणी आमच्या नेत्यांचे फोटो वापरले, महाविकास आघाडीच्या नेत्यांचे, म्हणजेच शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच शर या ठिकाणी सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आणि उद्धव बाळासाहेबजी ठाकरे, बाळासाहेबजी ठाकरे यांचा फोटो त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान वापरला, त्यांच्या माहितीपत्रिकेमध्ये वापरला. तर तशी मी रीतसर तक्रार या ठिकाणी निवडणूक आयोगाला या ठिकाणी केलेली आहे. परंतु निवडणूक आयोगाने त्यांना या ठिकाणी माफीनामा मागितला आणि माफीनामा त्यांनी लिहून दिला, परंतु वारंवार अशी कृती त्यांच्याकडनं घडत गेली, परंतु कुठलीही कारवाई या ठिकाणी केली नाही. मी नक्कीच या ठिकाणी राज्य निवडणूक आयुक्तांकडे सुद्धा ही तक्रार करणार आहे आणि त्याच्यावर कारवाई करायला लावणार आहे.
अ, तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं या ठिकाणी या प्रचारामध्ये शेतकऱ्याच्या हमीभावाचा आणि शे शेतमालाला विशेषतः सोयाबीनला भाव कमी असल्याची नाराजी आहे, त्याच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
आज आपण पाहिलंय की प्रत्येक भाषणामध्ये किंवा प्रत्येक प्रचारामध्ये आम्ही सोयाबीनचा मुद्दा घेतलेला आहे. गेल्या तीन चार वर्षापासून सोयाबीनचा भाव या ठिकाणी उतरत चाललेला आहे. या ठिकाणी चार हजार नऊशे रुपये हमी भाव असताना शेतकऱ्यांच्या हातात चार हजार रुपये सुद्धा पडत नाही.
काय स्थिती आहे सध्या प्रचारामध्ये, शेतकरी काय म्हणतोय?
अहो, शेतकरी प्रचंड रोषाला आज शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे आणि मला वाटतंय की सोयाबीनच नाही, आता येणाऱ्या काळामध्ये जानेवारीमध्ये आपण जर पाहिलं तर ऑस्ट्रेलियामधून आयात होणारा हरभरा या ठिकाणी येणार आहे म्हणून असं कळालं. आज ॲग्रोवन पेपरमध्ये मी वाचलं, तीन दिवसाच्या खालच्या ॲग्रोवन पेपर जो आहे त्यामध्ये जर ऑस्ट्रेलियाहून जर आयात करणार असतील हरभरा तर हरभऱ्याचे सुद्धा भाव या ठिकाणी उतरले आहेत. सोयाबीन सारखी गत होणार आहे आणि शेतकऱ्यावर संक्रांत येणार आहे.